श्री स्वामी समर्थ विद्या मंदिर प्रकल्पग्रस्त वसाहत कागल इथं वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात व दिमाखात पार पडला. यावर्षीच्या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन खेळाडू म्हणून उदयास आलेल्या अत्यंत मान्यवर व प्रेरणादायी दोन माजी विद्यार्थिनींच्या हस्ते संपन्न झालं. नुकतेच राजस्थान इथं पार पडलेल्या खेलो इंडिया स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल पटकावून शाळेचा गौरव वाढवणाऱ्या कुमारी आरती प्रवीण जाधव व कुमारी सुहाना शमशुद्दीन जमादार यांना प्रमुख पाहुणे म्हणून विशेष आमंत्रित करण्यात आलं होतं. उद्घाटन प्रसंगी दोन्ही विद्यार्थिनींनी शाळेच्या आठवणींना उजाळा देत आपल्या क्रीडा प्रवासातील संघर्ष, शिस्तबद्ध तयारी, कष्ट, चिकाटी आणि मार्गदर्शक शिक्षकांचं महत्त्व याबद्दल सविस्तर व प्रेरणादायी माहिती दिली. जिद्द आणि नियमित परिश्रम यामुळे कोणतेही ध्येय साध्य करता येतं असा संदेश त्यांनी मुलांना मुलांना थेट मनाला भिडेल अशा शब्दात दिलाय. अध्यक्षीय भाषणात शाळेच्या मुख्याध्यापिका सौ संगीता पाटील मॅडम यांनी आरती आणि सुहाना या आपल्या शाळेच्या क्रीडा परंपरेतून घडलेल्या उज्ज्वल विद्यार्थिनी असल्याचा अभिमान व्यक्त केला. शिस्त, संस्कार आणि न थांबणारी मेहनत हेच यशाचं मूळ मंत्र असल्याचं त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. त्याचबरोबर आरती व सुहानाच्या बाबतीतील घडलेले खूप प्रेरणादायी प्रसंग मुलांना सांगितले. यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करण्यात आली व वार्षिक क्रीडा महोत्सवाचं औपचारिक उद्घाटन झालं. सर्व विद्यार्थ्यांना क्रीडा शपथ देण्यात आली. यानंतर इयत्ता पहिली ते चौथीमधील विद्यार्थ्यांनी संगीताच्या तालावरती साहित्य कवायत डेमो सादरीकरण केलं. त्यानंतर दोन्ही विद्यार्थिनींनी लंगडी पळती खेळाच्या मैदानाचं पूजन करून खेळाचा शुभारंभ केला व मुलांना प्रत्यक्ष मार्गदर्शन करत उत्साहाने प्रोत्साहित केलं. यानंतरच्या सत्रामध्ये वैयक्तिक खेळ घेण्यात आले. यामध्ये लिंबू चमचा, पोत्यातील उड्या, दोरी उड्या, धावणे, उंच उडी, लांब उडी असे खेळ घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी या खेळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला व खेळाचा आनंद लुटला. यामध्ये विद्यार्थ्यांना एनर्जी ड्रिंक म्हणून दुपारच्या सत्रामध्ये लिंबू सरबत देण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री कोंडेकर सर यांनी अत्यंत प्रभावीपणे केलं. कार्यक्रमातील पाहुण्यांची ओळख सौ केसरकर मॅडम यांनी करून दिली. कार्यक्रमाच्या शेवटी आभार सौ आंबे मॅडम यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.